सबसे अलग उसकी झलक आहे नंबर वन तयार आपला आहे म्हणतो भाऊ.
वर्षात एक दिवस
नमस्कार मंडळी, आज आहे vat purnima आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे आम- पहिल्यांदाच आमच्या म्हणजे व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच आमच्या घरातील गावच्या घरातील vat purnima. संगीता पण आमची पहिल्यांदाच गावी आली आहे vat purnima साजरी करायला. पूर्ण व्हिडिओ पहा.
हे काय या का
हा इथं घेतो. एक एक घर एक एक फोड. हो
आमची संगीता पहिल्यांदाच गावात vat purnima सण साजरा करते.
ए
पाना नाही त्याच्यावर.
राहून दे, नाही पाडणार. एक एक फोड तो. हळद पिंजर लाव. हळद पिंजर लाव. फुल वडा लावते, अगरबत्ती पण वडा लावून दे. थांब बाबू.
हम्म, तुला लावायचं. हम्म, थांब. ठेव ठेव.
इकडे एक वाण काढून ठेव.
उद्या काय कोणता तुला ना.
हम्म.
काय रे, हा ठेवायला होतोय. हा
अरे वा, अरे वा. हा, लाव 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 रे माझा सोना. हा.
बाबडो
कधी गेलंस तर आंघोळ्या पूर्ण.
टोट, तू काय करतोयस? शूटिंग करतोय? शूटिंग करतो का? हा कर. बस आता ते माझ्याकडे दे.
या का?
नाही काय काय झालं.
हम्म.
पकड.
बारके बारके ठेव. सगळी कोबाले ते नको मोबाईल तुम्हाला नको. किती दिवस झाले येता नाही.
बाबा काय करतायत? अहो पाणी भरतायत बाबा.
पाणी बारीक आहे आज.
शूटिंग करायला आम्ही आणि मी आणि समर्थ शूटिंग करतोय आम्ही दोघे जण. हे चला कॅमेरा घ्या. हा दाखवा काय
पण काय भोकर वाटून काय करा नाही.
नको. हा असं हा
बत्ती गेली.
आवाज येतो.
तू मध्ये येऊ नको बाबू, थांब.
येतो येतो बोल.
वास येतो मला. तुम्ही गळ्यात नव्हती इथं मला वास.
हो.
हाय, दिसतो मी?
तू थांब रे, तू ह्याचे वाट लावून तुझा खाली जा, याला खाली घे संगीता, आई याला खाली घे.
थांब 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 येत थांब. हा मामा येता ये येता या था मारीन. हा झाला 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 झाला.
नाही घे.
हम्म. धागा घे तुम्ही धागा. झाला झाला. हा, झाला.
संगीता तुझा मोबाईल दे ना इकडे, फेरी मारायच्या आधी दाखवते ते.
हा नाही इकडे लाट मारली आधी.
आहे कुठे?
तो तो
तिकडे नाही यावा. इकडे खूप आव. बस बस बस.
जरा
तो हे भरतो व्हिडिओ, उभावाला व्हिडिओ करतो.
येताय येताय. आली ना वरती.
क्या क्या
हं.
इकडे जा ना, उलट्या पाठ नाही का?
इकडं उलटा गो.
हम्म. तिथं कोण गेला आता?
अर्ध
मग पाया पड.
खाली खाली जातो.
मी आहे बरोबर तो. झालं पाच ना? झालं ना?
एक आहे.
ना.
थांब थांब बोलू.
किती झाले?
पाच झाल्या.
पाच झाले.
किती झाले?
या बघ.
एक अशीच बांधलेली आहे.
हा हा चल.
चार झाले.
चार झाले.
हा
चार सगळ्या की चार?
हा.
हा, हे चार झाले. ते काय चार झाले.
तिकडे चार झाले.
हम्म.
एक सोडून दे.
एक एक घे.
ही आता चौथी.
हम्म.
एक अशीच गाठ मारलेली आहे ना.
बाबू मग काय करताय?
थांबा हो भानू जरा, काय नको ते आवाज तिकडे.
जा जा.
तुझे आहे.
हो.
ते नको तुला.
ही.
हम्म.
हम्म.
बस.
जाऊ. अरे वा, अरे वा.
होय लावतो.
खय काकाकडं.
थांब थांब आधी बघला.
आहे. हा हा हा, माझं सोनं.
आहे आहे.
हा, चला चला चला. हा, बाबा तुला पाया पड, पाया पड. आई.
नको ते.
वरता वरता. <laughs>
वत्तावर करते.
आता कृष्णी घे, बाबू घे. ओ वाण घ्या.
आता तुम्ही वडाचे पाणी घेऊन आले. उघड गावात असं वडाचे पाणी.
आ काय ना खातो तू जर
बाबू ये बाबा.
जरा
अरे हो, आता सेटे करून झालं ना.
हा
थांब आहे, थांब जरा दोन काय किती
हा तुमचं सेपरेट करा.
काय कुठला जेवण
हं.
यातलं तुला काय आवडता?
हो, तुमचा कॅमेरा ठेवा आता.
काय नको देऊ सा त्याला, आंबा पण नको आणि गरा पण नको.
हा
बाबू दे तुला
कॅमेरा ठेवा, बघ काढा.
तर बाबू दे तू ते घे.
दोन मिनटं थांब.
मग कर बाबू.
बाकीच्यांना दे तू.
व्हिडिओ नंतर.
हा ना हो धर.
अरे थांब ना, थांब ना, असं येडे रे जरा.
सुभागी नाही उपटला. हा
आ बाबा का म्हणता? बाबा का ए थांब थांब हा थांब.
शिवा काय गेला?
झाला का जेवण?
ए धरे ए नागड्या
अहो
नको देऊ सा.
काय ये दे रे.
धर बाबा.
नको मा एकदा माग अजिबात नको काय.
नको त्याला, नको खाऊ.
हं.
ए काय बोचा खांद्यावर नाण्या कोणी असं असं हा काय रे?
एवढं एवढं काय आलं?
हं.
हा
चांगलं झालं ना.
थांबा.
ते तिने वाण दिली तू.
वांदी सीधा पाया पडायचा.
येतो आता.
नवीन आहे, थांब मग काको थांब.
डबल डबल पडतो परत.
हा
धर वाण वाण तरी घे.
वाहन दे. हा
चल
हे घ्या.
बरं बायको बोलला
पायखून पहिला पुजायचा होता.
अहो ते सांगतोय मगापासून, ते म्हणते मला व्हिडिओ करायचा आहे.
ऐकताय काय बघ
ते व्हिडिओ करून द्या आधी. मी आपला देत असल्यामुळे त्यामध्ये नाही ते हळदी कुंकू लावायचं आले ना.
हा मी तुमचीच वाट बघितलं होतो, तुम्ही देता काय?
जरा वैशाली जरा
वेळ संपला ना.
हाय
वाजव वाजव वाजव. हा
मोठ्या मोठ्या वाजव.
बरा माझा.
बस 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 बस. लय कमाडा वापरून.
संगीता.
इकडे तुम्ही हात खराब केला हो लगेच.
हो, किती वाजता काय?
मग मी पाया पडू तुझ्या.
मी पाया पडू नका ते काय.
जरा हा काकू आता मुली पाय पण
बाबा टेकायचा खाली. हा, पड पाया पड, पाया पडतोस ना? हा.
चांगला चिपकव आणि इकडे दिसतंय ना,
एक पण नाही, ते पण नाही चुकलं.
तोंडात हात किती लावतो? अमूल कसा लावता?
काय हा.
थांब, वाण देतो.
ते झालं ना माझं आता.
हा, तुमचा झाला.
बाबडू तुला भेटला वाण? भेटला वाण? नाही भेटला. काय देव, काय देव? वाण देव, वाण दे बाबा, वाण दे याला. जा बाबा देत जा, जा बाबा देत आहेत.
बाबू आंबा खाय, बरा खाय नको.
नाही घेत.
तेव्हा देऊ नका.
धर. थांब थांब, माझे नको पडू पाया.
नाही करते.
त्याला ना शर्ट काढतोय.
हे म्हणून नाही दिलो आहे.
दिलंच का को?
वाण दिलो.
शेवट देवा.
दिलाच वाटतं, आठवत नाही
मी दिलो.
ते कापून दिलं, मी नाही दिलो.
आता. ऐक, जाऊ नका, इथेच थांबा.
होय, जायचं नाही हा.
काय
धर.
म्हणजे जायचं सगळं
देतो ना कुठं जायचं राधी तिथं
वाण काकू कडून मला थांब, काकू पाया पडतो त्याचे.
ते तिथे थांबा रे, बांधे मोठं जेव्हा
पडदा लागलं द्या पण ताट घे.
जायचं नाही तुम्हाला ओळखतो.
बाबडू ढोल वाजव पटकन. हा शाबाश, वाजव वाजव, हा वाजव वाजव.
ए सोनू, धर धर धर.
हा ए तुला घे, काकू कडून घे. नाही.
गोड आहे गोड,
<laughs>
बांधत
गोड आहे गोड.
म्हणजे काय म्हणलं तुम्ही बांधत नाही का मगाच्या?
तिकडे काय जातो?
बांध बांध तिथं बांध.
एकामेकाच्या बांधत नाही. आम्ही बांधतो का एका सगळ्या बायकांच्या.
आमचा ताट दे इकडं.
तुला
हे सर्व हे आहे फणस,
हा, दे ते आमचा ताट.
आंबा आणि काय काकू
काय नाही, करमदास कोण गेला ना दे.
करंदन आहे या टायमाला.
हा ह्याचा ताट दे आमचा.
आणि मेन म्हणजे
ताट दे तिला. ते आमचा ताट दे. एक रुपयाचा बरोबर झाला.
तुळशीमध्ये वड लावले आहे आणि त्याची पूजा केली आहे. ए नंगू आली, नंगू.
हे बाबाचे कपडे पण काय असं चुकत शकत नाही शर्ट.
हम्म. काय धुवलेले नाही, धुवलेले नाही कपडा अजून.
हा नाही मग कधी घालणार?
तुमचं भांडण नंतर करा.
हो चुकलं असता ना, काढून शर्ट ना.
हा
हम्म, काय
बाबा बाहेर गेले होते तेच बरे होते. हा ह्याच्यावर बांध.
हा, चला.
भाऊ तुझ्या बांधायचं आहे.
थांब, सोड रे.
ए पडे पोरगा.
अरे नाही, मी हाय चलतोय. अरे वरता बघ पाणी दे इकडे इकडे, बाहेर या.
दार लावून ठेव. तारा लावीत जाऊ पाटल्या.
हम्म,
हा तरी लावा आतला. तर मी येतो जाऊन पटकन.
बाबा म्हातारा
काय रे,
तू आमच्या पाटणा फिरतच राहा.
आज vat purnima पूर्ण व्हिडिओ बनवायचा आहे.
ए याला घे, त्याला घेऊन ये बाटल्या.
बायका झाल्या तर या.
वर त्याला घेऊन या हो, असं का करता?
ती पाटणा फिरताय. आणि त्यांच्या घरात कधीच नाही आयुष्यात, आयुष्यात, आयुष्यात. वर्षात एक दिवस एक दिवस एक दिवस होत नाही. त्यांचं काम काम.
कशी वाटते गावची vat purnima?
मस्त. गेली कुसवड करून. ते फडका आहे. ते बोरे बोरे पण येते. त्या रुमाल द्या बघा, बघा इथे रुमाल द्या.
हे बाई बघ उद्या. कोण?
आताच आल्या.
होय.
ते नाही येणार.
कोण हा, अण्णा अण्णा घरात नाही.
हाय. मी का दिसते हो?
पहिल्या वटपौर्णिमेचा अनुभव गावचा.
मस्त मस्त, छान.
हा, पुढल्या वर्षी येणार.
हो.